गोरेगाव येथील श्री साई हॉस्पिटलमध्ये नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये अनेक कामगारांनी मोफत आरोग्य तपासणी आणि औषधोपचाराचा लाभ घेतला. विशेष म्हणजे यापुढेही गोरेगाव येथील डॉक्टर दीपक त्र्यंबकराव खिलारी यांच्या या श्री साई हॉस्पिटलमध्ये बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबातील सर्वांना मोफत आरोग्य तपासणी आणि औषधोपचार मिळणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा यावेळी करण्यात आली आहे. शासनाकडून इमारत आणि इतर बांधकाम कामगारांसाठी विविध योजना राबवण्यात येत आहेत. या योजनामधून कामगारांना आरोग्य सेवा मोफत दिली जाते. यामध्ये नेत्र तपासणी, सामान्य आरोग्य तपासणी यासह शरीरातील अनेक रोगांवर उपचार आणि मोफत औषधोपचार यांचा समावेश आहे. या शिबिरादरम्यान श्री साई हॉस्पिटलमध्ये बांधकाम कामगारांनी आरोग्य तपासणी, नेत्र तपासणीसह इतर शारीरिक तपासण्या करून घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तपासणीनंतर सर्व बांधकाम कामगारांना मोफत औषधोपचारही करण्यात आले. डॉक्टर दीपक खिलारी यांनी बांधकाम कामगारांना आवाहन केले की कोणत्याही आजारासाठी किंवा आपल्या आरोग्याची तपासणी करण्यासाठी श्री साई हॉस्पिटलमध्ये येताना नोंदणीची पावती किंवा आरोग्य कार्ड सोबत आणावं आणि या मोफत उपचारांचा लाभ घ्यावा. ही सुविधा बांधकाम कामगारासाठी एक मोठा दिलासा ठरणार आहे, ज्यामुळं त्यांना आर्थिक भार न पडता उत्तम आरोग्य सेवा मिळण्यास मदत होईल. प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi, Hingoli.